रोजच्या वापरात उपयोगी येणारे आजीने सांगितलेले रामबाण उपाय. एक. लहान मुले अंथरूण ओले करत असतील तर त्यांना काळे तीळ कुटून खाण्यास द्यावेत. याने लहान मुलं अंथरूण ओले करणार नाहीत. दोन. ॲब्रो विरळ असतील तर झोपताना खोबरेल तेल, कस्टर्ड ऑइल लावून झोपा. असे नियमित लावल्याने ॲब्रो वाढू लागतात. तीन. दातांना कीड लागल्यामुळे ठणकत असतील तर दाताखाली लवंग ठेवा किंवा लवंग तेल असेल तर कापसाला लावून तो कापूस दाताखाली ठेवा. यामुळे दात दुखणे ताबडतोब थांबेल. चार. कंबरदुखीवर शेंगदाणे, गूळ, अहळीव, डिंक आणि मेथी यापासून बनवलेले लाडू खावेत. यामुळे सांधे मजबूत होतात आणि कमरेलाही बळ मिळते. पाच. उपाशीपोटी भिजवलेले हरभरे, भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्याने पायांची ताकद वाढते. तसेच तुमची स्मरणशक्ती कधीच कमकुवत होत नाही. सहा. ज्या महिला केस बांधून ठेवतात त्यांच्या मेंदूला शक्ती मिळते आणि केस गळण्याची समस्या होत नाही. सात. गर्भवतीस उलट्या होत असेल तर वेलदोड्याचे साल मातीच्या भांड्यात जाळून त्याची पूड करावी व त्यात मध टाकून अर्धा चमचा चाटायला द्यावे. यामुळे उलट्या थांबून आराम मिळेल. आठ. ताप कमी होत नसेल तर गुळवेलचा तुकडा ग्लासभर पाण्यात उकळवा आणि पाणी अर्धे झाले की ते कोमट पाणी प्या. यामुळे ताप लवकर बरा होईल. नऊ. दूध, भाज्या, फ्रोझन फूड शिजवण्यापूर्वी किमान एक तास आधी फ्रीजमधून बाहेर काढा. त्यानंतर ते शिजवा किंवा गरम करा. त्यामुळे गॅसचा वापर कमी होईल. दहा. वारंवार लघवीचा त्रास होत असेल तर ताकात मीठ टाकून घ्यावे, त्रास कमी होतो. अकरा. थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. बारा. जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर पोहे खाल्ल्याने त्याची कमतरता दूर होते. तेरा. जास्ती खोकला येत असेल तर हिरडा उगाळून तो सकाळी मधासोबत घ्यावा. त्याने जुना खोकला देखील बरा होतो. चौदा. ताकात साखर आणि काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. पंधरा. मधुमेहावर रामबाण उपाय म्हणजे आंब्याच्या कोवळ्या पानांची चूर्ण बनवून दिवसातून दोन वेळा पाण्यातून किंवा ताकातून घ्यावे. त्यामुळे मधुमेह किंवा डायबिटीज कमी व्हायला लागते. सोळा. जेवणानंतर बडीशेप किंवा थोडासा गूळ खावा. यामुळे पचन सुधारते आणि अन्न लवकर पचते. सतरा. घरातील साठवण्याचे धान्य, डाळी यांना कीड लागू नये यासाठी त्यात हिंगाचे खडे आणि लवंग टाकावे. यामुळे डाळी आणि धान्याला कीड लागणार नाही. अठरा. ताकात ओवा टाकून प्यायल्यास पोटातील जंतू मरून जातात.
एकोणीस. आंघोळीसाठी खूप गरम पाणी वापरू नये आणि दीर्घकाळ उष्ण पाण्याच्या संपर्कात राहू नका. त्यामुळे त्वचेतील आर्द्रता कमी होते व त्वचा कोरडी पडते. आंघोळीसाठी शक्यतो कोमट पाणी वापरा. वीस. जमिनीवर झोपल्याने कंबरदुखी किंवा अंगदुखीचा त्रास कधीच होत नाही. एकवीस. जे लोक घाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढतो. म्हणून अन्न नेहमी बारीक करून खावे. बावीस. केसांच्या वाढीसाठी, बळकटीसाठी तुम्ही आहारात जवस खाणे चालू करा. यामुळे केस खूप छान होतात. जवस पाण्यात टाकल्यावर चिकट होतात. म्हणून जवस भाजून त्यात मसाले टाकून चटणी बनवून खाऊ शकता. तेवीस. पाय मुरगळला किंवा सुजला असेल तर हळद, मीठ, तेल एकत्र करून कोमट करा. त्याचा लेप लावा, त्याने आराम मिळतो. चोवीस. केसांना मेहंदी लावताना अंड वापरा. केस सिल्की व चमकदार होतात. पंचवीस. निरोगी आरोग्यासाठी रोजचा व्यायाम तुम्हाला म्हातारपणातही तरुण ठेवतो. म्हणून तर रोज व्यायाम केल्याने वजन नियंत्रणात राहते तसेच अनेक आजारावर नियंत्रण ठेवता येते. सव्वीस. मधुमेहावर दालचिनी पावडर खूप प्रभावी आहे. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी कुठल्याही स्वरूपात दालचिनीचा तुकडा रोज खाल्ला पाहिजे. सत्तावीस. जे लोक भरपूर गोड खातात, जास्त गोड खातात पितात ते लवकर लठ्ठपणाची शिकार होतात. अठ्ठावीस. रोज अनुशापोटी कडुलिंबाची पाने, कढीपत्त्याची पाने बारीक चावून खाल्ल्यास डायबिटीस नियंत्रणात राहते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.